नमस्कार मित्रांनो, हे आहे अंबा गेट की जे ओळख आहे अमरावतीची. असे 5 गेट मिळून अमरावती शहर बनलेलं आहे. म्हणजे जी जुनी अमरावती होती ती या 5 गेटच्या आतमध्ये होती, ती अजूनही जुनी अमरावती म्हणून ओळखली जाते. आणि या परकोटाच्या आतमध्ये पूर्वीच्या काळी अमरावती ही स्थिरावलेली होती. आता मात्र या अमरावती शहराचा पूर्ण कायापालट झालेला आहे, त्याचा चेहरा मोहरा पूर्ण बदललेला आहे. पण असे असले तरीही ह्या ज्या जुन्या गोष्टी आहेत, हा जो परकोट आहे किंवा हे जे 5 गेट आहे अमरावतीचे, हे अजूनही त्या जुन्या इतिहासकालीन अमरावतीची साक्ष देतात. आणि हे आहे आता अमरावतीचे बदललेले नवीन रूप. आणि ही अशी अमरावती फक्त विदर्भातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात ओळखली जाते ती अमरावतीची कुलस्वामिनी श्री अंबादेवी मंदिरामुळे. असे हे अमरावतीचे अंबादेवी मंदिर हे अमरावतीकरांचं वैभव आहे आणि हा ऐतिहासिक वारसा अमरावती शहराला लाभलेला आहे. या मंदिराचा इतिहास फार जुना आहे. अगदी महाभारत काळापासून या मंदिराचा इतिहास सांगितला जातो. आणि असे म्हणतात की जी अंबादेवीची मूर्ती आहे ती मूर्ती स्वयंभू आहे. जो परकोट आपण पाहिला ना, त्या परकोटाच्या बाहेर पूर्वीच्या काळी अंबा नदी म्हणून होती असं म्हणतात आणि त्या तीरावर एका चौथऱ्यावर ही मूर्ती आसनस्थ असलेली त्यावेळी सापडलेली आहे आणि ती अजूनही त्या चौथऱ्यावरच आसनस्थ अशी आहे. आणि या अंबादेवीच्या मंदिराच्या दक्षिणेलाच अंबादेवीची मोठी बहीण म्हणजेच एकवीरा देवी तिचे सुद्धा मंदिर आहे. तर या अंबादेवीचा इतिहास जो आहे हा महाभारतकालीन आहे. अशा या प्राचीन अंबादेवी मूर्तीचा इतिहास हा महाभारत काळापासून असल्याचे इतिहासकार सांगतात. तर त्यावेळी विदर्भ क्षेत्राची राजधानी होती कौंडण्यपूर आणि कौंडण्यपूरचे राजा होते राजा भीष्मक आणि भीष्मक राजांची कन्या होती रुक्मिणी आणि या रुक्मिणी देवीचे हरण श्रीकृष्णाने याच अंबा मातेच्या मंदिरातून केले होते असे इतिहास सांगतात.
आणि असेही इतिहासात सांगितले आहे की शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची पत्रिकासुद्धा या देवीला आलेली होती. तर एवढा पुरातन हा इतिहास या मूर्तीचा किंवा या मंदिराचा आहे. तर एकविरा देवी यांची स्थापना हे भक्तश्रेष्ठ जनार्दन स्वामी यांनी त्यांच्या उपासनेतून जवळपास 15व्या 16व्या शतकात एकविरा देवीची स्थापना केली असा सुद्धा इतिहास सांगतो. या ठिकाणी आलो की आपल्याला अंबादेवी आणि एकविरा देवी या दोघींचेही दर्शन घडते. इथे त्यांना मोठी देवी आणि लहान देवी असे सुद्धा संबोधले जाते. तर या ठिकाणी मंदिरातलं जे आहे ते शूट घेता येत नव्हतं, त्यामुळे मी तुम्हाला मूर्ती दाखवू शकत नाही आहे, तर त्याबद्दल क्षमस्व आहे मी. असे म्हणतात की त्या काळी या मंदिराचे सौंदर्य हे अप्रतिम असावे, कारण हे मंदिर सुवर्ण जडित होते असं म्हणतात. पण त्यानंतर काही परकीय आक्रमण झाले आणि त्यामध्ये मंदिराची लूटमार झाली असं सुद्धा इतिहासामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर असे हे भव्य दिव्य खूप सुंदर असे मंदिर आहे आणि आणखी देखील म्हणजे आता देखील या मंदिराचे बांधकाम चालूच आहे, म्हणजे बरेच वर्ष झाले अजूनसुद्धा मंदिराचे बांधकाम चालूच आहे. तर अशा या ठिकाणी आता शारदीय नवरात्राला प्रारंभ झालेला आहे आणि या दिवसामध्ये तर या मंदिराचं महत्त्व आणखीनच वाढून जातं, कारण संपूर्ण महाराष्ट्रातून महाराष्ट्राबाहेरून देखील इथे मोठ्या प्रमाणात भक्त भाविक दर्शनाला येत असतात आणि खूप सुंदर आणि शांत प्रसन्न असं इथे वातावरण आहे. आणि नवरात्राच्या दिवसामध्ये मंदिरावर पूर्ण रोषणाई केलेली असते आणि जर तुम्हाला मूर्ती मला दाखवता आली असती तर तुम्हाला नक्कीच मूर्तीचं दर्शन झालं असतं, कारण खूप सुंदर आकर्षक अशा मुखवट्यांच्या मूर्ती आहे आणि त्यांना या नवरात्राच्या दिवसामध्ये पूर्ण साज शृंगार केलेला असतो आणि त्यामुळे त्यांचं जे रूप आहे ते अजूनच आपल्याला त्यांच्याकडे आकर्षित करत असते. पूर्वीच्या काळी परकोटाच्या बाहेर असणारी ही माता आता शहराच्या मध्यवर्ती भागात समाविष्ट झालेली आहे आणि ती आता मुख्य ग्रामदेवता आणि कुलदेवता ठरलेली आहे. तिचं जे ठाणं आहे की किंवा तिचं जे स्थान महात्म्य आहे ते असंच चिरंतरही पुढे राहील आणि ती अमरावतीकरांचं खूप मोठं वैभव आहे. हा ऐतिहासिक वारसा लाभलेलं मंदिर, ही मूर्ती अमरावतीकरांसाठी खरंच खूप मोठी देणगी आहे.
नवरात्र उत्सव इथे प्रामुख्याने खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यावेळी मंदिरातनं लाखो भाविक दूरदूरून दर्शनाला येतात आणि मंदिराच्या आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणात जत्रा भरलेली असते. आणि दसरा विजयादशमी ज्यावेळी असते त्यावेळी लाखो भक्तांच्या समवेत या अंबादेवीची मिरवणूक काढली जाते आणि सीमोल्लंघनाला त्यावेळी प्रस्थान होते. आणि कार्तिकोत्सव समाप्तीच्या वेळी अंबादेवी ही नगर परिक्रमेला निघते. आणि त्याशिवाय वर्षभर या मंदिरामध्ये भजन, कीर्तन, उत्सव, प्रवचन असे भरपूर धार्मिक कार्यक्रम हे सतत इथे चालूच असते. म्हणजे धार्मिक कार्यक्रमांची रेलचाल इथे नेहमीच असते. आता या नवरात्र उत्सवामुळे संपूर्ण अमरावतीमध्ये ना खूप उत्साहाचं वातावरण असते, खूप चैतन्य वातावरणात पसरलेलं असते. आणि सकाळी 5 वाजतापासून मंदिर दर्शन खुलं असतं आणि लोकांची अगदी 5 वाजतापासून दर्शनाला जाण्याची लगबग ती रात्री 12 वाजेपर्यंत सुरू असते. आणि खूप सुंदर वातावरण यावेळी इथे अनुभवायला येते. एक वेगळीच एनर्जी, एक वेगळी ऊर्जा या अंबादेवी आणि एकविरा मातेच्या रूपाने संपूर्ण अमरावतीमध्ये विस्थापित झालेली असते. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी भेट देऊन येथील सुंदर वातावरणाचा आणि येथे असलेल्या अलौकिक शक्तीचा अनुभव घेऊ शकता, लाभ घेऊ शकता. धन्यवाद.